नमस्कार मंडळी, तर दिवाळी जवळ आल्यामुळे म्हटलं थोडी साफसफाई करून घेते. भांडी वगैरे घासून मी किचनवरच सुकायला ठेवली होती. सुकल्यानंतर लगेच मग मांडणीला लावून घेतली. व्हिडिओमध्ये जसा हात चालतोय तसा रिअल लाईफमध्ये चालला असता तर खूप बरं झालं असतं. तर फायनली मंडळी, माझी भांडी लावून झाली आहे. तर घरातली एक एक करून सर्व कामे आवरून घेतली आणि मग लगेच देवपूजाला लागले. आणि ना मी माझ्या तुळशीच्या कुंडीमध्ये एक छोटीशी पिंड ठेवली आहे आणि मी रोज याची पूजा करते. बायकांच्या मागची काही कामं संपतायत, मग लागले पुढच्या कामाला, म्हणजेच लागले दुपारच्या जेवणाची तयारी करायला. दुपारी थोडं झोपले आणि मग विचार केला मार्केटला जाऊन येते. मार्केटमध्ये पोचले आणि दिवाळी असल्यामुळे मार्केटमध्ये सगळीकडे दिवाळीच्या सामानाचे स्टॉल लागले आहेत. घरी येता येता महादेवाच्या मंदिरात गेले आणि महादेवाचे दर्शन घेऊन आले. मार्केटमध्ये गेल्यानंतर हा नेकलेस मला खूप आवडला, म्हणून मी येताना हा नेकलेस घेऊन आले. कोणतीही वस्तू घेतल्यानंतर घालून बघायची बायकांना खूप घाई असते, ती साडी असो किंवा हार. त्यामुळं मी पण घरी आल्या आल्या हार घालून बघितला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.